सांगली मिरज येथील रेल्वे स्टेशनचे प्रश्न सोडवणार, रावसाहेब दानवेंचं आश्वासन. राज्य सरकारशी सल्लामसलत करून सांगली मिरज येथील रेल्वे स्टेशनचे प्रश्न सोडवले जातील, असे आश्वासन रेल्वे, कोळसा आणि खाण राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी दिले. रविवारी पुणे स्टेशनला भेट दिल्यानंतर आणि सर्किट हाऊस येथे कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे, रेल्वे विभागाच्या डी आर एम इंदू दुबे यांच्यासोबत बैठक घेतल्यानंतर ते बोलत होते. या प्रसंगी डॉक्टर खाडे यांनी सांगली जिल्ह्याच्या विविध प्रश्नांवर आणि हुबळी विभागातील विजयनगर स्टेशन प्रांगणातील जनतेच्या सोयी सुविधांबाबत, सोलापूर विभाग आणि दक्षिण पश्चिम विभागातील विविध प्रश्नांवर चर्चा केली. या बैठकीला अतिरिक्त विभागीय रेल्वे व्यवस्थापक ब्रिजेश कुमार सिंग, मुख्य अभियंता बांधकाम सुरेश पाखरे, वरिष्ठ विभागीय अभियंता विजयकुमार राय आदी उपस्थित होते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.